नमस्कार मित्रांनो, मी सागर कासारे आपले स्वागत करतो दक्ष ऑनलाईन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ सुरू करण्याआधी मित्रांनो, आपले धन्यवाद करू इच्छितो. आपल्या प्रतिसादामुळे आपल्या चॅनलचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. यासाठी आपले मनापासून धन्यवाद. असंच प्रेम कायम राहू द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे मित्रांनो. या योजनेच्या अंतर्गत राज्यातील लाखो महिलांना दरमहा 1500 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. गेल्या काही दिवसापासून लाभार्थी महिलांच्या फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे याची उत्सुकता लागली होती. अखेर महिला आणि बालविकास मंत्री अदिती मॅडम यांनी या संदर्भात एक महत्त्वाची घोषणा केली आहे मित्रांनो. यांच्या माहितीनुसार फेब्रुवारी महिन्याचा हप्ता 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या पूर्वसंध्येला दिला जाणार आहे. त्यामुळे महिलांना त्यांच्या आर्थिक गरजांसाठी आवश्यक असलेली मदत वेळेवर मिळणार आहे. मार्च महिन्याचा हप्ता विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर दिला जाणार आहे. तर ही होती मित्रांनो आजची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.